अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा दर्यापूर अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचल्या आणि शेतीची पाहणी केली. दरम्यान राणा यांनी अमरावतीमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली. अमरावतीच्या दर्यापूर अंजनगाव सुर्जी तालुक्यातील नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करण्याकरिता माजी खासदार नवनीत रवी राणा या शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचल्या. कापूस, सोयाबीन, ज्वारी, संत्रा पिकांचं मोठं नुकसान झाल्यानं शेतीच्या बांधावरून नवनीत राणा यांनी थेट कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आणि जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्याशी संवाद साधला.
नमस्कार. अच्छा, असं आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना, खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्रा होते, सोयाबीन होते, कपास होते, तूर होते, मूग होते. आता काही झालेलं आहे, आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना, तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्याचे याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे. माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे मार्फत की आपण सरसकट त्यांना आदेश द्या. हा हा हा
आणि पंचनामे करून 100% त्यांना आपण एक फक्त मला काय करा, फक्त ते कुठल्या तहसीलदारला मला एखादा तहसीलदारचा किंवा आमच्या कृषी अधिकाऱ्याचा एक नंबर टेक्स्ट मेसेज पाठवा.
हा
मी व्हॉट्सअप बघत नाही, टेक्स्ट मेसेज पाठवा आणि पाठवून मी त्याला लगेच ती व्यवस्था करतो, ती सगळे पंचनामे करायची.
हा हा. माझी विनंती आहे, सगळे शेतकरी रडत आहे आणि सगळ्यांना अपेक्षा आहे की आपण सरसकट सगळ्यांचे पंचनामे सांगून द्या आणि मग आपण पाहून घेऊ.
नाही नाही नाही, सरसकट सांगतो, ऐका ना, सरसकट कसं होतं, आपण सरसकट जर आपण सरसकट तुम्ही त्याच्या करून.
हा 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 ठीक आहे ना. मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखाद्या तहसीलदारांची नंबर पाठवते मी, आपण एकदा त्यांना सांगून द्या.
तर अमरावतीमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणीही केली. सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई देण्याची मागणी नवनीत राणा यांनी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे केली.
अमरावतीमध्ये खूप सारा पाऊस आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेला आहे आणि मराठवाड्यापेक्षा कमी जरी असला पण जे सोयाबीन आहे, तूर आहे, मूंग आहे, उडद आहे, कपास आहे, ज्याची आज दर्यापूर अंजनगावमध्ये आम्ही पाहणी केली, हातात शेतकऱ्यांना काहीच सापडणार नाही. आणि त्याच्यामध्ये काही काही मंडळ म्हणतात ते पंचनाम्यावरनं त्यांनी वगळलेले आहे. तर आम्ही त्या विनंती करण्यासाठी केलंय की बा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले पंचनामे करून त्यांनी जर वरती पाठवले तर आमची सरकार त्यांना मदत पूर्ण करणार आहे. त्याकरिता आपण कृषी मंत्री साहेबांसोबतही बोललो, त्यांनी रिस्पॉन्स त्या पद्धतीने दिला आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे जे मंडळ सुटणार आहे, जे सोडलेले आहे ते सुटले नाही पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहे. आणि जे नुकसान झालं आहे, अतिशय नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ते डोळ्याला पाहून जेव्हा आम्ही पूर्ण शेतकऱ्यांसोबत बोलताय तर जेवढा पैसे लावले ते ते गेलेच, पण जे खराब झाले पीक त्यांना काढण्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्हाला लावायची वेळ आलेली आहे आणि हातात काहीच सापडणार नाही आहे. तर आमची सरकार, आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की शेतकऱ्यांना वारेवर सोडणार नाही. मी तीच अपेक्षा घेऊन आज मी कृषी मंत्री साहेबांसोबतही बोलली आणि माझे जिल्ह्यातला एकही मंडळ सुटला नाही पाहिजे त्याकरिता मी प्रयत्न करणार आहे.